नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडर दरात तब्बल दोनशे रुपयांची घसरण, पहा आजचे नवीन दर. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, गेल्या काही वर्षामध्ये महागाईने सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री लावली आहे. विशेषतः स्वयंपाकघरातील अत्यावश्यक गरज असलेल्या एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत झालेली वाढ तर ही अनेक कुटुंबासाठी डोकेदुखी ठरली होती. मात्र आता या समस्येवर उपाय सापडला असून सर्वसामान्य नागरिकांना दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, नुकत्याच झालेल्या निवडणुकीनंतर सत्तेत आलेल्या एन डी ए सरकारने एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी कपात करण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय सबसिडी देण्याच्या योजनेसह अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तर या निर्णयामुळे सर्वसामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांच्या घर खर्चावरील ताण कमी होणार आहे. तर मित्रांनो, सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत मोठी घसरण होणार आहे. तर ही कपात किती असेल याबाबत अद्याप अधिकृत माहिती जाहीर झालेली नसली तरी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही कपात लक्षणीय असणार आहे. तर सध्या बाजारात चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर सुमारे हजार रुपयांच्या आसपास उपलब्ध आहे. तर या किमतीत शंभर ते दीडशे रुपयांपर्यंत कपात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर अशी कपात झालेल्या सर्वसामान्य कुटुंबांना दरमहा किमान शंभर रुपयांची बचत होणार आहे. वर्षभरात ही बचत बाराशे रुपयांपर्यंत जाऊ शकते. तर मित्रांनो, केवळ किंमत कपात नव्हे तर सरकार गॅस सिलेंडरवरील सबसिडी योजना पुन्हा सुरू करण्याच्या विचारात आहे. कोरोना महामारीच्या काळात ही योजना बंद करण्यात आली होती. आता ती पुन्हा सुरू करून गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना त्याचा लाभ देण्याचा विचार सरकारच्या पातळीवर सुरू आहे. तर या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला दरमहा एका गॅस सिलेंडरवर ठराविक रकमेची सबसिडी मिळणार आहे. तर ही रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामुळे गॅस सिलेंडरच्या किमतीत आणखी कपात होऊन सर्वसामान्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, गॅस सिलेंडरच्या किमती कमी करणे आणि सबसिडी देणे यामुळे सर्वांनाच फायदा होणार असला तरी गरीब कुटुंबांना त्याचा विशेष लाभ होणार आहे. तर उज्ज्वला योजनेअंतर्गत वर्षातून तीन मोफत सिलेंडर देण्याचा प्रस्ताव हा त्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. यामुळे गरीब कुटुंबांना उच्च इंधनाचा वापर करणे शक्य होणार आहे. सध्या अनेक गरीब कुटुंबे गॅसच्या वाढलेल्या किमतीमुळे पुन्हा लाकूड किंवा कोळशाचा वापर करू लागले आहेत. मात्र या निर्णयामुळे ती पुन्हा गॅसकडे वळणार आहेत. यामुळे त्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होणार आहे. गरीब कुटुंबातील महिलांना स्वयंपाकासाठी कमी वेळ लागेल आणि त्या वेळेचा उपयोग त्या इतर उत्पादक कामासाठी करू शकतील. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.